आज मी जी रेसिपी दाखवत आहे ती कॉन्टिनेंटल रेसिपी आहे. ही कोरियन स्पायसी चिकन डाक गलबी असं याचं नाव आहे. तर याच्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम चिकन घेतलेले आहे आणि त्याचे असे बघा मीडियम साईजचे तुकडे करून घेतलेले आहे. चिकन रेसिपी बनवण्यासाठी इथे मी सॉस तयार करत आहे. मध घेत आहे, हे एक टीस्पून मी मध घेत आहे. एक टीस्पून लाल तिखट आहे, एक टीस्पून vinegar, एक टीस्पून ऑइल आहे. हे तुम्ही तिळाचं तेल किंवा गोडे तेल जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही घेऊ शकता. पाव टीस्पून मी मीठ टाकत आहे. पाव टीस्पून एम एस जी आहे, हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. एक टेबलस्पून मी डार्क सोया सॉस घेतलेला आहे, तो याच्यात टाकत आहे. या रेसिपीसाठी मेन जे इन्ग्रेडियंट आहे ते Gochujang आहे. तर हे तुम्हाला ऑनलाईन किंवा तुम्ही मोठ्या स्टोअरमध्ये तुम्हाला हे मिळेल. तर ही अशी पेस्ट असते. तर ही पेस्ट आहे ती मी एक टेबलस्पून एवढी टाकत आहे. जो सॉस केलेला आहे तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हे जे मी दोनशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे ते या सॉसमध्ये टाकत आहे आणि या सॉसमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये हे बघा, हे ॲपल सायडर व्हिनेगर आहे, हे मी एक टीस्पून टाकत आहे. पाव टीस्पून काळी मिरी पावडर. आता हे सर्व चिकन मिक्स करून घ्यायचं आहे. झाकून अर्धा तास मुरवत ठेवायचं आहे. चिकन मुरवत ठेवून अर्धा तास झाला आहे. गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि याच्यावर मी एक टेबलस्पून होईल एवढं मी तेल टाकत आहे. तेल गरम झालं आहे. इथे मी एक टेबलस्पून होईल एवढे बारीक कापून घेतलेला लसूण आहे तो टाकत आहे. लसूण थोडासाच परतला आहे आणि याच्यामध्ये छोटा एक कांदा मी कापून घेतलेला आहे तो टाकत आहे. कांदा सुद्धा थोडासाच परतून घ्यायचा आहे, जास्त लाल करायचा नाहीये. थोडासा शिजल्यासारखा झाला की मग आपण याच्यात चिकन टाकणार आहे. कांदा थोडासा मऊ झाला आहे. हे जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते टाकत आहे. हे चिकन आता स्लो गॅस करून शिजू द्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एकदम स्लो गॅसवर हे चिकन पाच ते दहा मिनिटं शिजवून घेणार आहे. आता मी झाकण काढत आहे आणि चिकन बघा, हे त्यातला जो ज्यूस आहे आटलं पण गेलं आहे. आता हे चिकन शिजलं का बघूया.
हे बघा, दोन तुकडे पटकन होतात. आता मी गॅस बंद करत आहे. चिकनवर तीळ टाकत आहे. हे भाजलेले तीळ आहेत. अशा प्रकारे स्पायसी कोरियन डाक गलबी हे चिकन करून बघा. करायला एकदम सोपी आहे आणि खायला सुद्धा तेवढी टेस्टी आहे. फक्त त्याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट आहे Gochujang ते मात्र टाकायला लागेल तुम्हाला आणि ते तुम्हाला ऑनलाईन कुठेही मिळेल किंवा मोठ्या स्टोअरमध्ये हे मिळू शकतं तुम्हाला. बघा, बघायला पण किती ज्युसी आहे आणि खायला सुद्धा तेवढंच टेस्टी आहे आणि करायला सुद्धा एकदम सोपी आहे.